आजकाल कामधंद्याच्या निमित्ताने अनेक व्यक्तींना आपल्या घरापासून लांब राहावं लागतं. जरी का ते विवाहित असतील, त्यांचं लग्न झालं असेल, मुलं बाळं असतील, तरी देखील त्यांना कामासाठी म्हणून त्यांच्या घरापासून लांब राहावं लागल्यामुळे मग त्यांच्या शरीर सुखाची भूक कुठेतरी भागवावी लागते. मग अशा प्रकारच्या तरुणांची नजर अशा एखाद्या स्त्रीवर स्थिरावते की जी सुडौल बांध्याची आहे, दिसायला देखणी आहे आणि जर का समोरून देखील त्यांना तशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला तर मग ते त्या स्त्रीचा उपभोग घेतल्याशिवाय राहत नाहीत. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण जी घटना बघणार आहोत ती अशा स्वरूपाची आहे. एका स्त्रीचे तीन पुरुषांशी संबंध होते आणि याच्यातून एक खून झालेला आहे आणि ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे राजस्थान राज्यामध्ये. याच्यामध्ये शेखूपूर police station आहे आणि या पोलीस स्टेशनच्या पासून साधारणपणे 2 किलोमीटर अंतरावरती एक डेड बॉडी पडलेली होती. साधारणतः मारेकऱ्यांकडून याला एक अपघाताचा बनाव करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, परंतु पोलिसांच्या चाणाक्ष नजरेतून तात्काळ ओळखण्यात आलेला आहे की हा जो मृतदेह पडलेला आहे याचा खून झालेला होता. आणि मग त्या मृतदेहाच्या कडेला एक ॲक्टिवा गाडी पडलेली होती आणि ही ॲक्टिवा गाडी त्याची जी नंबर प्लेट आहे त्या नंबर प्लेटवरून मग पोलिसांनी उलट्या दिशेने प्रवास केलेला आहे. त्यावेळेला पोलीस एका भिवडी या भागामध्ये जाऊन पोहोचलेले आहेत. त्या भागामध्ये एक घर आहे, त्या ॲड्रेसवर जाऊन पोहोचलेले आहेत. त्यावेळेला पोलिसांच्या एक गोष्ट लक्षात आले की जो मयत व्यक्ती आहे त्याचं नाव इंदरपाल असं आहे आणि त्याचं वय 32 वर्षाचं आहे आणि तो मूळचा हरियाणा राज्यामधला आहे. हरियाणा इथला सिरसा भाग आहे, या भागातून तो राजस्थानमध्ये नोकरी धंद्यासाठी आलेला होता. मग पोलिसांनी अधिक तपास केला आहे की हा एकटा राहत होता की अजून कोणी होतं, याचं कोणासोबत दुश्मनी होती का, याला कोण मारू शकतं, या सगळ्या गोष्टींचा पोलिसांना आता मागोवा घ्यायचा होता. एका नंबर प्लेटवरून फक्त पोलिसांनी या संपूर्ण गुन्ह्याचा पर्दाफाश केलेला होता. तर तारीख होती 29 जून 2024, वार होता शनिवार. या दिवशीची ही संपूर्ण घटना होती. त्याच्यानंतर मग पोलिसांनी इतर जी चौकशी केलेली आहे, इतर शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे चौकशी केलेली आहे. त्या चौकशीमध्ये असं समोर आलं आहे की हा तरुण आहे, ह्या तरुण विवाहित आहे आणि याची पत्नी देखील आहे, याला 2 मुलं आहेत आणि काही दिवसांपासून याची बायको ती त्याच्यासोबत राहत नव्हती, तिथून कुठेतरी लांबच्या भागामध्ये गेलेली होती, दूरवर जाऊन राहत होती. तर मग हा नक्की प्रकार काय होता, या तरुणाचा खून कशासाठी झालेला होता, काही दिवसांपासून याची बायको त्याच्यापासून वेगळी का राहत होती, 2 मुलं असताना वेगळी राहत का होती आणि मग ह्या सगळ्या तपास करण्यासाठी म्हणून मग पोलिसांनी त्यांची पथकं तयार केलेली आहेत.
आणि मग हे जे पोलीस आहेत, हे पोलीस ही स्त्री राहत असलेल्या ठिकाणी गेलेले होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एक धक्कादायक असं चित्र पोलिसांना समोर दिसलेलं आहे. त्या खोलीमध्ये ती स्त्री होती, तिच्यासोबत तिची दोन मुलं होती, त्याचबरोबर अजून दोन व्यक्ती त्या स्त्रीसोबत होत्या. आता ह्या दोन व्यक्ती कोण होत्या आणि मग यांचा या प्रकरणामध्ये हात आहे का, या सगळ्या चौकशीसाठी मग पोलिसांनी त्या सगळ्या चौकडीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडे रीतसर तपास सुरुवात केलेली आहे. त्यावेळेला एक धक्कादायक सत्य घटना पोलिसांच्या समोर आलेली आहे. या संपूर्ण घटनेची सुरुवात होते हरियाणामध्ये. हरियाणामधला सिरसा हा भाग आहे. या भागातला हा इंदरपाल तरुण, वय वर्ष साधारणपणे 32 किंवा 30 वर्षाचं, आणि याची नजर एका स्त्रीवर पडलेली आहे. आता ही जी स्त्री होती ती स्त्री अतिशय सुंदर, रेखीव स्त्री, दिसायला बांधेसूद आणि या अशा स्त्रीवरती हा भाळलेला आहे. यांची नजर झालेली आहे. त्याच्यामुळे मग दोघांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत आणि भेटीगाठी सुरू झाल्यानंतर एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत आणि या इंदरपालने तिला मागणी घातलेली आहे. तिचं नाव आहे शशी. ही स्त्री 35 वर्षाची होती. त्याने तिला मागणी घातल्यानंतर तिने त्याला स्पष्ट सांगितलं की माझं लग्न झालं आहे, मला एक मुलगा आहे. आता हे सगळं सांगितल्यानंतर सुद्धा त्याचं काही केल्या तिच्यावरचा जीव कमी होत नव्हता. सतत त्याची तिला आठवण येत होती. त्याच्यामुळे मग हा आठवण काढतोय, ती आठवण काढते, या आठवणी आठवणीतून मग शेवटी त्याने तिला सांगितलं की तुझ्या मुलासोबत मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, मी स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याला वाढवेन, मोठं करेन, पण तू माझ्याशी लग्न कर. आणि शेवटी मग त्याच्यानंतर त्याने हा निर्णय घेतल्यानंतर ते पळून राजस्थान या ठिकाणी आलेले आहेत. राजस्थानमधला भिवडी भागामध्ये आलेले आहेत. तिथे आल्यानंतर मग या दोघांमध्ये जे प्रेमसंबंध होते ते आता अधिक फुलायला लागलेले आहेत. याच्या अगोदरचं जे त्यांचं बंधन होतं ते बंधन आता निघून गेलेलं आहे. त्याच्यामुळे दोघांनीही एकमेकांच्या रात्री अधिक शृंगारपणे साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. दोघी एकमेकांच्या भाऊपाशामध्ये विसावायला लागलेले आहेत. तिचा उत्तान देह बघून त्याला त्याला राहवत नव्हतं. त्याच्यामुळे अनेक रात्री अनेक दिवस आता हा या स्त्रीचा उपभोग घेत होता, तिच्या मुलाला सांभाळत होता आणि सांभाळता सांभाळता तिचा संसार करता करता त्याने वॉचमनची नोकरी पकडलेली होती. आता हा वॉचमन असल्यामुळे त्याला शिफ्टमध्ये काम करावं लागत होतं. नाईट शिफ्ट असेल, डे शिफ्ट असेल, अशा शिफ्टमध्ये असल्यामुळे मग रात्रीच्या वेळेला ही एकाकी पडत होती. काही वर्ष एका बिल्डिंगमध्ये राहिल्यानंतर या दोघांची पण ओळख त्या बिल्डिंगमधल्या काही लोकांची झालेली होती आणि याच बिल्डिंगमध्ये दोन व्यक्ती ज्या बॅचलर राहत होत्या, एकाचं नाव आहे कुलदीप आणि दुसऱ्याचं नाव आहे बालाकांत. आता कुलदीप याचं वय वर्ष आहे 37 आणि बालाकांतचं वय वर्ष आहे 50.
असे हे विवाहित लोक जे त्यांचे संसार सोडून, बायका पोरं सोडून कामाधंद्याच्या निमित्ताने राजस्थानच्या भिवडी भागामध्ये त्या बिल्डिंगमध्ये यांचे शेजारी पाजारी म्हणून राहत होते आणि आता एकाच ठिकाणी राहत असल्यामुळे त्यांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं. या दोघांची पण नजर या स्त्रीवर पडलेली आहे, शशीवर पडलेली आहे, इंदरपालच्या बायकोवरती पडलेली आहे. आता हा तिला बघत होता, ती त्याला बघत होती. आता अजून हे दोघेही तिला बघत होते. आता हे सगळी बघाबघी यांची चालू होती. एक दिवशी कुलदीप बिल्डिंग उतरून खाली जात होता आणि खालून शशी वर येत होती आणि हे सगळं येत असताना दोघांची एकमेकांना नजर झालेली आहे. त्यावेळेला कुलदीप सहजपणे तिला बोलून गेला आहे की इंदरपाल कुठे आहे? तर ती त्याला म्हणते की इंदरपाल तर कामावर गेलेला आहे, मग कधी येणार आहे? तर ती म्हणली की येतील आता, त्यांची ड्युटी आटपल्यानंतर घरी येतील. तर तो परत तिला म्हणतोय की असू दे, ठीक आहे, मग मी तो त्याला सांगा की मी विचारलं आहे म्हणून. मग तीसुद्धा त्याला प्रतिप्रश्न करते की ठीक आहे, मग तुम्ही फक्त ते असले कीच मग घरी येणार का? हो म्हणे, मित्र आहे तर मग ते असल्यानंतर मी घरी येईन. मग तुम्ही मी असताना घरी माझ्याशी नाही बोलणार का? नाही, तुमच्याशी बोलायला म्हणे काही प्रॉब्लेम नाही, पण तो असला की जरा जास्त दिलखुलासपणे बोलता येतं, मग मी पण तुमच्याशी दिलखुलासपणे बोलू शकते. असं करत मग दोघेही वर आलेले आहेत. मग चला चहा घेता का असं म्हणून तो तिच्या मागे उभा होता. त्यावेळेला मग तिनेसुद्धा त्याला त्याच्याकडे बघितलं आहे आणि त्यांनी तिच्याकडे बघितलं आणि दोघे घरामध्ये गेलेले आहेत. तिने त्याच्यासाठी चहा पाणी केलं आहे आणि तो तिला म्हणतोय की वहिनी, तुमच्या हाताला खूप चांगली चव आहे, तुम्ही चहा खूप चांगला करता. मग तो तिला म्हणतोय अजून की तुम्हाला कुठे, आम्हाला कुठे असं घरचं जेवण मिळतं. मग ती त्याला म्हणते की घरचं जेवण तुम्हाला मिळालं तर तुम्ही आवडेल का, खाणार का? आता हे सगळं बघून त्याला लक्षात आलेले आहे की इशारा लक्षात आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच वेळेला त्याने तिला घट्ट मिठी मारलेली आहे. शरीर सुखापासून पारखा असलेला कुलदीप, बायका पोरांना सोडून राहणारा कुलदीप, त्या क्षणी त्याच्या अंगामध्ये विजेचा संचार झाला आहे आणि त्याने तिला घट्ट अशी मिठी मारले आणि तीसुद्धा त्याच्या मिठीमध्ये घायाळ झालेली आहे, कोडमरलेली आहे. आणि मग ती त्याला म्हणते की आता मला सोडा, आता मला सोडा, तरी तो तिला सोडायला तयार नव्हता आणि तिचा तो देह त्याच्या बाहुपाशामध्ये इतका वेळ होता की त्या दोघांचंही समाधान होत नाही. दोघेही एकमेकांच्या आयुष्यामध्ये त्यावेळेला प्रेमरंग भरत होते आणि प्रणयाचा आनंद घेत होते. आणि आता दोघांमध्ये जे घडायचं ते घडून गेलं आणि यांचे संबंध असेच सुरू झाले. ती त्याच्या मिठीत जात होती, तो तिच्या मिठीत जात होता. आता ज्या ज्या वेळेला इंदरपाल घराच्या बाहेर असायचा त्या त्या वेळेला कुलदीप तिच्या घरामध्ये असायचा. तिची दोन मुलं असायची आणि यांचा यथेच्छ असा एकमेकांच्या शरीराचा उपभोग घेत होते. आता ही गोष्ट काही काळानंतर त्याचा जो रूम पार्टनर आहे बालाकांत, त्याचं वय वर्ष 50, याला कळली. आता याला कळल्यानंतर याने सुद्धा एक मागणी त्याच्यासमोर ठेवलेली आहे.
ही शशी म्हणजे आता ही शशी भाभी तिला म्हणत असत, तर तू शशी भाभीला सांग की जे तुझ्यासोबत करते ते त्यांनी माझ्यासोबत करावं, नाहीतर मी तिच्या नवऱ्याला तुमच्या संबंधाबद्दल सांगेन. आता काही प्रमाणामध्ये कुलदीप आणि शशी घाबरलेले आहेत आणि या कुलदीपने या शशीला जाऊन सांगितलं आहे की बालाकांत असं बोलतोय की जर का तू त्याच्यासोबत झोपली नाहीस तर तो तुझ्या नवऱ्याला सांगेल. आता दोघांनी पण एकत्रित येऊन विचार केला आहे की असं पण ही त्यांची बायको नव्हती, त्याच्यामुळे दोघांनी जरी तिचा वापर केला तरी दोघांनाही काही अडचण नव्हती. त्याच्यामुळे कधी दोघे एकत्रित असताना कधी एक एकटे असताना यांचे संबंध प्रस्थापित होत होते आणि याची कुठल्याही प्रकारे खबरबात तिच्या नवऱ्याला नव्हती. त्याच्यामुळे आता हे किती दिवस चालणार, एक ना एक दिवस इंदरपालला ही गोष्ट कळून येईल. त्याच्यामुळे मग आता वेळीच जर का आपण काही ॲक्शन घेतली नाही तर उद्या वेगळं काही घडू शकतं. त्याच्यामुळे यांनी ठरवलेलं आहे की आता आपण आपल्या आयुष्यातून या इंदरपालला वेगळं करायचं. पण हे कसं करायचं, तर यांनी एक प्लॅन तयार केला आहे. या प्लॅनच्या प्रमाणे ही जी त्याची पत्नी आहे इंदरपालची बायको, म्हणजे या दोघांची पण प्रेयसी शशी, ही एक दिवस या इंदरपालच्या घरामधून गायब झालेली आहे आणि कुठेतरी जाऊन राहायला लागलेली आहे. आणि आता हा वेडापिसा झाला आहे, कारण त्याचं खरोखर तिच्यावर प्रेम होतं, कारण या प्रेमापोटीच हा तिच्या पहिल्या नवऱ्याचा मुलगा पण सांभाळत होता. आता हा सगळ्या लोकांना विचारतोय, धावपळ करतोय, शशी कुठे गेली, शशी कुठे गेली, तर त्याला ती सापडत नव्हती. आता हे जे दोन याचे मित्र आहेत म्हणजे कुलदीप आणि बालाकांत यांनी त्याला सांगितलंय की जर का आपण एका बाबाकडे गेलो, बुवाकडे गेलो तर तो आपल्याला काहीतरी मार्ग दाखवेल आणि आपल्याला तुझ्या बायकोला शोधायला मदत होईल. आणि हा पण भोळेपणाने तयार झालेला आहे. 29 जूनच्या दिवशी यांनी त्याला आपण एका बाबाकडे जाऊया म्हणून त्याला सोबत घेतलं आहे. यांनी त्याची ॲक्टिवा गाडी सोबत घेतली आणि हे दोघेही त्यांच्या बाईकवर बसलेले आहेत. दोघेही एका रस्त्याने निघालेत. हा जो शेखूपूर भाग आहे या भागातून चाललेले आहेत. एका निर्जन स्थळी गेल्यानंतर त्या दोघांनी गाडी थांबवली. तर आता यांनी पण गाडी थांबवलेली आहे. इंदरपालला वाटलं की काही काम असेल तर त्याच्यामुळे यांनी गाडी थांबवलेली असेल. तर ह्या तिघे एकत्र आलेले आहेत. त्यावेळेला कुठल्याही इतर गोष्टींचा विचार न करता काही गोष्टी कळण्याच्या आतच त्यांनी इंदरपालवरती जबरदस्त हल्ला केलेला आहे. इंदरपालवरती हल्ला करून आता हा इंदरपाल खाली पडलेला आहे. त्याच्या मानेवरून छातीवर यांनी सूर्यांनी याचा खून केलेला आहे. हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे आणि हा मेल्याची खात्री केल्यानंतर हे ते त्या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. अशी संपूर्ण कथानक, हे संपूर्ण सत्यघटना या सगळ्यांनी मिळून पोलिसांना सांगितलेली होती आणि हा संपूर्ण प्रकार पोलिसांनी उघडकीस आणलेला होता. अनैतिक संबंधाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. एक स्त्री तीन स्वतःचा नवरा असताना, दोन मुलं बाळं असताना अन्य दोन पुरुषांसोबत संबंध ठेवते, याच्या इतकी लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. आता या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला व्यक्त व्हायचं असेल, व्यभिचाराबद्दल, अनैतिक संबंधाबद्दल व्यक्त व्हायचं असेल तर आपण कमेंट बॉक्स करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर रात्री 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.